Hello guys, welcome back to my YouTube channel. So तर finally आजचा दिवस आलेला आहे आणि सकाळचे 6:30 वाजलेत आणि मी आली आहे मॉन्टी मेकअप आर्टिस्टकडे. ही माझ्या घराच्या खूप जवळ राहते. सो ही माझी एक फेवरेट मेकअप आर्टिस्ट आहे. मला जेव्हा पण काही फंक्शन असेल तर मी हिलाच प्रिफर करते. आणि ती प्रेग्नेंट असूनसुद्धा 6:30 वाजता एकदम रेडी होती माझी वाट पाहत. आणि आम्ही पटापट मेकअप स्टार्ट केला, कारण की गुरुजी वगैरे येणार होते. आणि तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा मेकअप केला आहे तिने. तुम्हाला पुढे माझा फायनल लुक समजेलच. आणि मला खूप छान वाटलं की इतकी प्रेग्नेंट आहे तरी पण इतकी छान रेडी वगैरे होऊन ती आली होती मेकअप करायला. आणि हे पाहू शकता तुम्ही माझा फायनल लुक. नऊवारी साडी घातली आणि चंद्रकोर लावली नाही असं होणार नाही. त्यानंतरनं मी ज्वेलरी वेअर करत होते आणि ही ज्वेलरी सर्वांना इतकी आवडली होती. मला भरपूर जणांचे मेसेज कमेंट्स होते की दी ही ज्वेलरी कुठून घेतली आहे, तर मी ही मीशो ॲपवरून घेतलेली फक्त 1000 रुपीजमध्ये. Hello guys, welcome back to my YouTube channel. खूप लेट स्टार्ट करते मी, कारण की सकाळी खूपच धावपळ होती. मी 6:30 वाजता इथे आले स्टुडिओवरती मेकअप करण्यासाठी, कारण की आज आमच्यासाठी खूप छान दिवस आहे. आमचं स्वप्न पूर्ण होतं आहे आणि आज वास्तुशांती आहे आमच्या घराची. तर तुम्हाला या व्लॉगमध्ये सर्व पाहायला मिळणार आहे. आणि हा माझा आत्ताचा लुक आहे, महाराष्ट्रीयन लुक, नऊवारी साडी वेअर केली आहे. सो तुम्हाला या व्लॉगमध्ये आमचं घरसुद्धा पाहायला मिळेल. आणि आता वी येतोय मला घ्यायला, तर आम्ही जाणार आहे आमच्या फ्लॅटवरती. तर तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये सर्व काही पाहता येईल, माझे रिलेटिव्स, त्यानंतरनं माझं घर, मेन म्हणजे सर्व पाहायला मिळणार आहे. खूप धमाल करणार आहे. सो व्लॉग कंटिन्यू करा. सो येस, विशाल आलेला आहे.
येस.
आणि आम्ही finally जातोय आता.
सर्व तयारी झालेली आहे आणि निघालोय आता आम्ही.
आणि इथे पूजेची तयारी चालू आहे, सर्वजण आलेत, गुरुजी वगैरे.
हवा येते, हे बंद करा. जनार्दनाय नमः.
उपेंद्राय नमः.
हरये नमः.
श्रीकृष्ण परमात्मने नमः.
उजव्या हातामध्ये पाणी धरून ठेवावं. प्रणवस्य परब्रह्म ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री छंदः प्राणायामे विनियोगः. ताम्हणामध्ये पाणी सोडून द्यावं. नाकाला हात लावून दोघांनी म्हणायचे प्रक्रांते कर्मणी निर्विघ्नता सिद्ध्यर्थम जपे विनियोगः.
प्रक्रांते कर्मणी निर्विघ्नता पाठजपे विनियोग.
हे फुल तुम्ही घ्या, तुम्ही हे घ्या. पार्श्वे नक्षत्राणि रूपमश्विनौ
तिकडे काय त्या साईडला
सर्वलोकं
परत एकदा. घ्या हात मागं. बस.
जय जय.
ओमापोष्ठामयो भुवस्तान ऊर्जे दधातु नमहेरणाय चक्षसे स्वाहा. ओमद्भ्यः अश्विनासु नृतावती तया यज्ञं विमिक्षतं स्वाहा.
वास्तुपते प्रजान्यस्वान् स्वावेशो नमेव भवानः जद्वैमहि प्रसन्नो जगत्प्रसन्नो भवति प्रदेशं चतुर्पदे स्वाहा.
विव्रत एमसि.
ऊर्जं विप्रत्वः सुमनाः सुमेधा गृहानैमि मनसा मोदमानाः स्वाहा.
भरपूर वर्षाची प्रतीक्षा, आज तो दिवस आला. स्वतःच्या हिमतीवर नवीन घराचा प्रवास चालू झाला. थोड्या मोठ्यांचा आशीर्वाद असाच असू दे पाठीशी. विशालरावांचं नाव घेते वास्तुशांतीच्या दिवशी.
वा गुरुनाथ महाराज.
सो खूप छान पूजा झाली, तुम्ही पाहिलंच असेल व्हिडिओमध्ये. इतकं छान वाटते, पॉझिटिव्ह वाटतं एकदम. आणि माझा उखाणा तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. सो तर आता सर्वजण गेले जेवण करायला आणि आम्ही पण जाणार आहे जेवायला. तर पूजा वगैरे झाली आहे, पाहू शकता. घराचा होम टूर तुम्हाला लवकरच दाखवणार आहे मी, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू पाहायला लागेल. आणि <laughs> माझी स्टुडंट आली आहे साक्षी, <laughs> खूप लांबून आली आहे ती साताऱ्यावरून स्पेशली. आणि <laughs> ती कालच आली, कालच आली ना साक्षी? येस, कालच आली आणि खूप छान वाटतं. असंच प्रेम असू दे. <laughs> सो येस, तर सर्वजण गेलेत आणि वीच पाहू शकता चाललंय काहीतरी, <laughs> काही ना काही त्याचं चालूच असतं. सो खूप मस्त वाटतंय. आणि आता आम्ही पण जातो, जेवण करतो. जर जमलंच तर मी तुम्हाला माझं जुनं घरसुद्धा दाखवेल की कसं होतं ते, काय होतं. सो येस, ब्लॉग कंटिन्यू करा. सो तर आत्ता आम्ही चाललोय आमच्या जुन्या घरी <laughs> आणि सगळे फर्स्ट टाइम, येस, पहिल्यांदा नेते मी त्यांना. <laughs> सो तुम्हाला पण पाहायला मिळेलच आमचं जुनं घर. कसं वाटलं घर?
घर ते भारी आहे.
हे आहे आमचं किचन. या आहेत माझ्या सासूबाई. आई हाय करा, हाय. ब्लॉग चालू आहे. आई सर्वांना मला बिर्याणी देतात आहेत वाढून. ही आहे आमची रियू. इकडं काय चालू आहे? काय चालू आहे इकडं? ताईचं काय चालू आहे? आईस्क्रीम. ताई कॅमेरा चालू केला की एकदम शांत होती. हा. हा आमचा इथे पाहू शकता स्टफ पूर्ण. ही आमची बेडरूम होती, ही बेडरूम आहे. काय चालू आहे इथं? Ice cream.
Ice cream party आमची, पण तुम्हाला देणार नाहीये.
का? ए छोटू, काय खातो तू पिल्लू?
आईस्क्रीम. दिलंच नाही लवकर जेवायला.
ताई अजून पाहिजे का?
मम्मी इथं आईस्क्रीम खाते. सो तर सेकंड लुकसाठी हेअर वॉश करण्यासाठी आली आहे मी. तर सेकंड लुक करण्यासाठी माझी बहीण आली आहे, देवयानी वारे, मेकअप आर्टिस्ट, इंस्टाग्रामवरती फेमस आहेचच. आणि आम्ही फक्त बहिणी नाही आहे, तर आम्ही चाइल्डहूड फ्रेंडसुद्धा आहोत. सो तर मस्तपैकी गप्पा मारत मारत आमचा मेकअप चाललेला होता आणि मी जसा तिला सांगितलेला तसा तिने मेकअप केला होता. मला शायनी मेकअप फार आवडतो. सो तर तिने इंटरनॅशनल टेक्निक्स यूज करून हा मेकअप केला होता माझा आणि खूपच सुंदर झाला होता. हेअरस्टाईलसुद्धा तुम्ही पाहू शकता. तिने सेपरेट हेअरस्टायलिस्ट बोलवली होती आणि मस्तपैकी आमचे जोक वगैरे चालू होते. सो फार मजा येत होती मेकअप करायलासुद्धा. सो सगळे रेडी झालेले आहेत. ह्या माझ्या सासूबाई आहेत, <laughs> ही मम्मी, या ताई आणि ही माझी आत्या आहे. <laughs> कसं वाटतंय? कसं झालंय घर?
एकदम छान.
<laughs> सो आमच्या आईंना खूप हाऊस आहे <laughs> तयार व्हायची. मी सांगितलं होतं म्हणून नथ वगैरे घालून रेडी येते एकदम. आणि ही आत्या आहे माझी. <laughs> मम्मी माझी सिम्पल आहे, मम्मीला जास्त आवडत नाही रेडी वगैरे व्हायला. आणि ही आमच्या ताई. <laughs> मम्मीकडची फॅमिली आली आहे. ही माझी मामी आहे, ही माझी आजी आहे आणि ही मावशी आहे. तर या आहेत माझ्या मनीषा मॅम. या माझ्या क्लास टीचर होत्या 7th 8th स्टँडर्डमध्ये. या दोघीजणी आहेत माझ्या आत्ते सासूबाई, म्हणजेच विशालच्या आत्या. या तर हा आहे आमच्या मावशीचा मुलगा संतोष घोलप दादा आणि या दादाने सुद्धा खूप स्ट्रगलमधून त्याचं साम्राज्य उभं केलं आहे आणि हा सुद्धा आमच्यासाठी एक इन्स्पिरेशनच आहे. आणि ही आहे छोटी छोटी त्याची मुलं. ही माझी कझिन सिस्टर आहे आणि जीजू आहेत. सो तर हिला तुम्ही भरपूर ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल, माझी जाव दीक्षा. आणि ही आहे माझी फर्स्ट स्टुडंट श्राऊ. आणि त्यानंतरनं आलेला आहे माझा मोठा भाऊ अमलेश जावळकर. आणि तो आला की एक पॉझिटिव्ह एनर्जीच आली होती घरामध्ये. पूर्ण सर्वजण त्याला पाहतच होते आणि त्याने किचनमध्ये सुद्धा पूजा केली आणि त्यानंतरनं देवघराची सुद्धा पूजा केली. माझ्या प्रत्येक फंक्शनला अमलेश दादा हा नेहमी असतोच. मी त्याच्याच हातून ओपनिंग करते. माझे आई वडील, विशालचे आई वडील आणि अमलेश दादा हे तिघेजणं माझ्यासाठी खूप लकी आहेत.
माझी छोटी बहीण Tejal, तिने आज घर म्हणजे तिने आज फ्लॅट घेतलाय. तिच्या घराची वास्तुशांती म्हणून आज तिचा भाऊ तिच्या घरी आलेला आहे. पण माझ्या बहिणीचं आणि माझ्या दाजींचं घराचं स्वप्न साकार झालं. असंच मांढरदेवीने तुळजाभवानी असंच तुला यश द्यावं, आशीर्वाद द्यावं, अजून खूप मोठी हो. माझ्या छोट्या बहिणीला असंच सुखी ठेवा.
स्माइल करा.
ही आहे दांगट फॅमिली आणि भरपूर इयर्सपासून ते ट्रीटमेंट्सला येतात आपल्याकडे आणि आता आमचे घरच्यासारखेच रिलेशन झालेत.
पहा इकडे समोर.
या आहेत माझ्या स्टुडंट्स. तर finally आम्हाला आत्ता फोटो काढायला वेळ मिळतोय आणि छान मस्तपैकी गिफ्ट आणलं होतं सर्वांनी माझ्या.
इकडे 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 समोर बघा, कॅमेऱ्यात बघा, कॅमेऱ्यात.
त्यानंतर ना आई आणि पप्पांसोबत आम्ही दोघांनाही फोटो घेतला.
सो तर ही आमची बच्चे कंपनी आहे. हाय. आणि हा आमचा दादू आहे तनिष. कसं वाटतंय दादू? काहीतरी बोल, कसं वाटलं तुला घर? सगळ्यात जास्त काय आवडलं तुला? बाटप. बाटप बाटप कोणा कोणाला आवडला? आपण एन्जॉय करू हा या सगळ्यांनी एक दिवस.
येतो ना.
Yes, bye.
समोर.
ही आहे आमची फुल फॅमिली, दादा वहिनी, त्यांची दोन मुले आणि आम्ही दोघे आई पप्पा.
थांबा एक मिनिट, होल्ड.
तर आमचा सुद्धा एक फॅमिली फोटो घेतला आम्ही.
कसं वाटलं पप्पा आजचा कार्यक्रम? घर कसं वाटलं?
खूप छान.
काय वाटतंय मम्मी, काय वाटतंय?
स्वप्न पूर्ण झालं माझ्या पोरीचं.
<laughs> सगळे खुश आहेत आज. मावशी?
खूप छान, असेच प्रगती करत राहा.
<laughs> हा काहीच बोलणार नाही, हा खूप खडूस आहे. काय रे, नुसता स्माइल करणार हा.
छान वाटतंय.
<laughs> इथे मस्तपैकी पप्पा झोपलेत आमचे. झोपले नाही पप्पा? <laughs> छान वाटतंय ना? मस्त कॅन्डल लावून दिली पप्पांना. स्मेल येतोय का? <laughs> कसं वाटतंय आज? छान वाटतंय ना? <laughs> मस्त. ही आमच्या पप्पांची बेडरूम आहे, हे बघा. <laughs> काका.
बोला.
काय म्हणताय, कसं वाटतंय?
छान वाटत.
<laughs> काका आता नीट व्यवस्थित घर बघताय ना?
हो.
<laughs> बोल काहीतरी, तू आज काहीच बोलला नाही ब्लॉग मध्ये.
काम करून दमलोय मी आणि काय नाही.
<laughs> येस, तर एंड करूयात दोघांनी आपण.
येस.
सो छान झाला कार्यक्रम मस्तपैकी. आणि तुम्हाला कसा वाटला आजचा कार्यक्रम ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि खूप दमलोय आम्ही सर्वजणं, कारण की आत्ता 12 वाजलेत आणि अजूनही क्लिनिंग वगैरे करायचं आहे, सर्व काही मेसी झालं आहे. आणि आत्तापासून गाईज मी आजपासून मी रोज डेली व्लॉग्स करणार आहे. म्हणजे डेली नाही पण वीकली तरी एक व्लॉग तुमच्यासाठी नक्की करणार आहे. सो येस, होम टूर लवकरच तुमच्यासाठी घेऊन येणार आहे मी. आणि तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला. Bye bye, thank you.